छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थानाकडे जाणार आहोत. शिवाजी महाराजांचा पाळणा आणि इथं आम्ही चाललो आहे शिवाई देवीच्या मंदिरावर. ओम जय शिवराचा दरवाजा, तिसरा दरवाजा क्रॉस करून आम्ही पुढे आले. दरवाजा कुलूप दरवाजा. आता आम्ही इकडून हे एंट्री गेट क्रॉस करून पुढे आलो आहे आणि समोरच दिसतोय आपल्याला तो शिवनेरी किल्ला आणि त्याचा समोरचा टोक जे आहे ते आहे कडेलोट. हे बघा, आपल्या मागे आहे शिवाजी महाराजांचं स्मारक आणि आपण आहे शिवजन्मभूमी, जुन्नर तालुका, जिल्हा पुणे. हे बघा, शिवनेरीच्या पायथ्याशी एक आहे मोठा असं
भगवती धाम, भक्तिधाम.
श्री दत्त महाराजांचं मंदिर आहे, भगवती धाम म्हणून. आणि इकडून राईट मारून हा रोड जातो वरती. इथे वरती जाण्यासाठी 50 रुपये पावती.
बरं दादा, वरती जागा पॅक झाली आज रविवारची, खूप गर्दी आहे. त्यांना वरती सोडायचं, गाडी वळून परत वाहनतळात आणून लावायची.
आज गर्दी खूप आहे.
हा.
आज संडेमुळे जास्त गर्दी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मभूमी म्हणजे त्यांच्या किल्ल्यावरती आपण बघू शकता, आपल्या मागे आहे हा मुख्य दरवाजा. असे 7 दरवाजे आहेत ह्या किल्ल्याला, ते पार करून आपण पुढे जाणार आहे. आणि पुढे नंतर महाराजांचा जिथे जन्म झाला ते आणि मस्जिद, पाण्याची टाकी आणि वरती कडेलोट पण आहे. ती सर्व माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. चला जाऊया आपण पुढे. किल्ला आहे मुख्य दरवाजा. हे बघा, मोठा असा दरवाजा सुरक्षेसाठी पहिला महादरवाजा आणि त्याला हे अनकुचीदार सुळे लावलेले आहे तिथे बघू शकता. असे 7 महाद्वार सिक्युरिटीसाठी वरती जातपर्यंत इथून एक वर जाणारा मार्ग आहे. आणि हा जो पहिला महाद्वार आहे इथून जे तटाची रक्षा केली जाते. इथून वरती चढण्यासाठी पण जागा आहे. जे किल्लेदार इथे किल्ल्यावरून इथून हे खाली जे महाद्वार आहे इथून असं पेहरा देण्याचे काम करत होते. हे पूर्ण लाल झालेले. आणि ह्या साईडला वरती किल्ला आहे. आपण आता उभे आहेत ते पहिलं महाद्वार आहे. असे अजून 6 द्वार आपल्याला क्रॉस करून पुढे जायचं आहे. आज संडे असल्यामुळे आज किल्ल्यावरती भरपूर अशी गर्दी आहे. तुम्ही बघू शकता. आम्ही पोहोचलो आहे तो दुसरा दरवाजा, दुसरा सेफ्टी गेट. आणि ह्या दरवाजाचं नाव आहे गणेश दरवाजा. हे बघा, पिराचा दरवाजा, हा तिसरा दरवाजा. तिसरा दरवाजा क्रॉस करून आम्ही पुढे आलेलो. समोर पुढे चालत गेल्यावरती समोरच गार्डन येत आहे.
वेगवेगळ्या फुलांचं ते गार्डन आहे छान असं. आणि ते एक जात आहे जुन्या जुन्या काळचं एक छोटंसं जात आहे.
हा, डबल.
इथून 2 मार्ग आहे आणि इथून एक शॉर्टकट मार्ग आहे वरती जाण्यासाठी. 3 नंबरचा दरवाजा क्रॉस करून आल्यावर आपल्याला हा मार्ग. आपण पोहोचलो आहे 4 नंबरच्या दरवाजावरती. ह्या दरवाजाचं नाव आहे हत्ती दरवाजा. मागे जो आहे तो हत्ती दरवाजा आहे. 4 नंबरचा दरवाजा आहे. म्हणजे किल्ल्याला एवढी सेफ्टी होती की खालून वर जाण्यासाठी 4-5 दरवाजे क्रॉस करून मग वरती जाण्यासाठी गडावर जाण्यासाठी रोड आहे. इथून सरळ जर पुढे गेलं तरी मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. शिवाई देवीच्या नावाने शिवाजी महाराजांच्या नावावरून Shivaji Maharaj ठेवलं. आता आम्ही चाललो आहे शिवाई देवीच्या मंदिरातून. राईट साईडला रोड जातो तो वरती गडावरती जातो आणि शिवाई देवीच्या नावावरूनच शिवाजी महाराजांचं नाव ठेवलं होतं. गर्दी आहे रस्त्याने.
एन्जॉय करतात. असे गडकिल्ले सगळे बनवले पाहिजे.
शिवनेरी किल्ला खूप छान आहे.
महाराष्ट्रात लोक फिरण्यासारखं भरपूर काय आहे.
तुम्ही एकदा तरी येऊन शिवनेरी किल्ल्याला, जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला, त्याला भेट द्या. आणि दुसरा एक रायगड, जिथे
तोच हाच रस्ता जातो वरती.
शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला तो रायगड.
कोणता? हा इकडनं आहे, तो तिकडनं पण.
हे शिवाई दरवाजा आहे. आम्ही आलो शिवाई देवीच्या मंदिरात. देवीच्या मंदिराचं हे गेट आहे. इथून आतमध्ये जाण्यासाठी हे असं छान असं मंदिर. जय शिवाय, ओम जय शिवराय. गुलमोहराचे झाड. शिवाई मंदिराकडून लेफ्ट मारून वरती जाण्यासाठी रोड आहे, जो त्या जुन्या रोडला मिळतो. हा आहे मेन दरवाजा, 5 नंबरचा दरवाजा.
हे तर कुलूप दरवाजा पण
आणि याच्याच वर आहे तो कुलूप दरवाजा. हा 6 नंबरचा दरवाजा आहे, कुलूप दरवाजा. आणि आहे अंबरखाना. या ठिकाणी ते गडावरती जर काही लूटमार झाली, हल्ला झाला, सैन्य आपलं धान्य 6 महिन्यापर्यंत पुरेल एवढं धान्य साठा त्या ठिकाणी साठवून ठेवला जात होता. त्याला बोलतात अंबरखाना.
आता आम्ही वरती इकडून तो व्यापारी मार्ग बोलतात जुन्नर शिवनेरी किल्ला. इथून नाणेघाटात जाण्यासाठी हा एक मधला मार्ग. 395 वर्ष झाले शिवाजी महाराजांचा जन्म होऊन या किल्ल्यावरती. 394 म्हणजे कमीत कमी 400 वर्ष पूर्ण झालेले आहेत. ते रस्त्याने जाताना इथे एक पाण्याची ह्या टाकीचं नाव आहे गंगा जमुना टँक. इथे एक मंदिर आहे, मंदिरात जाऊन बघूया आपण. आणि इथे एक ध्वज फडकतो इथे वरती.
शिवनेरी नामदार बाळासाहेब.
इथे राजे छत्रपती आणि मासाहेब जिजाऊ यांच्या मूर्ती बसवलेल्या आहेत. छोटी अशी मूर्ती आणि इकडे बाजूला राजाभिषेक सोहळ्याचा फोटो आहे. तर आपण ज्या मंदिरात उभे आहे तिथे मा जिजाऊ साहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांची छोटीशी मूर्ती बनवलेली आहे. हे बघा, भाविक भक्त मजेने आनंदाने इथे येतात दर्शन घेण्यासाठी. फायनली आपण आलो आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थानाकडे जाणारा रस्ता. आणि हे समोर आहे शिवाजी महाराजांचं जन्मस्थान, हे समोर दिसतंय ते. हे सर्व बांधकाम केले, तिथे आधी राहण्याची सोय होती. तिथे महाराजांचा राजवाडा होता आणि हे आता पडलेल्या आहेत भिंती, छोटे छोटे दिसतात त्या. आधी त्यांच्या राहण्याची राजमहल होता. तर 400 वर्ष झाल्यामुळे सर्व काय पडले आणि समोर दिसतंय ते इथं शिवाजी महाराजांचा जन्म झाला. तिथे छोटीशी छोटी काही ऊन येण्यासाठी होल ओपन ठेवलेलं आहे. आपल्या मागे जे आहे ते शिवाजी महाराजांचे जन्मस्थान, इथे छोटंसं त्यांचा रूम आहे. आणि आपण ज्या ठिकाणी आता उभं आहे, हे बघा, हे जे पडलेले आहे ते रूम होते आधी त्यांचे राहण्यासाठी, छोटे मोठे असे रूम होते जे दिसत आहेत ते. या साईडला रूम आहेत ते आता एवढे 350-400 वर्ष होऊन गेले, त्यामुळे सर्व काही बांधकाम पडून गेले. आपल्या मागे बघा गर्दी थंडीला.
ते जन्म ठिकाण तसंच आहे.
जन्म ठिकाण अजून तसंच आहे, ते बांधलंय ते, त्याच्या आतमध्ये पाळणं आहे.
पाळणा आहे त्याच्यात अजून आहे.
मी आता तुम्हाला दाखवतो. पण बहुतेक पाणी साठवण्याचं कुंड किंवा अजून काहीतरी खजाना वगैरे लपून ठेवण्याचं असेल. एक्झॅक्ट आता माहिती नाही आपल्याला नक्की काय आहे ते. हे बरोबर त्यांच्या जन्मस्थानाच्या समोरच्या साईडलाच आहे. कोणाला माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा प्लीज हे काय आहे. शिवाजी महाराजांचा जन्म 1630 आणि मृत्यू 1680. इथून छोटासा दरवाजा आहे आतमध्ये जाण्यासाठी. आणि इथे शिवाजी महाराजांचा पाळणा आणि इथं त्यांचं छोटंसं स्मारक आहे. इथे महाराजांचा पाळणा आहे छोटासा आणि इथे एक छोटीशी मूर्ती आहे महाराजांची.
खाली जे जन्मस्थान आहे वर येण्यासाठी खाली पाळणे आणि इथून खाली पूर्ण जुन्नर सिटी दिसते इथून वरून हे बघण्यासाठी होतं.
पूर्ण खाली जुन्नर दिसतो.
इकडे समोर आहे कडेलोट लेण्याद्री. इथे एक मोठा तलाव आहे. 19 फेब्रुवारी 1630 मध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि 1680 मध्ये त्यांचा रायगडावर मृत्यू झाला. तर आपल्याला एक मित्र भेटला आहे, काय ना सौरभ नाव आहे, तो देवगाववरून आला आहे शिवनेरी किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान बघण्यासाठी. आणि त्याने आपला चॅनल सबस्क्राईब केला आहे, तुम्ही पण त्याच्यासारखे चॅनल सबस्क्राईब करा. आता हा तुम्हाला दिसेलच आपल्या व्हिडिओमध्ये. Okay, thank you. खाली सिटी दिसते, तो जुन्नर तालुका आहे, म्हणजे मी पण जुन्नरचाच आहे मूळचा, तो आमचा तालुका आहे, जिल्हा. याच्यासमोर इकडे आहे कडेलोट, कडेलोटकडे जाऊ. हे बघा आपण आलेलो आहे शेवटच्या टोकावरती, जिथे शत्रूला किंवा जो कोणी काय गुन्हा करत असेल त्याला महाराज इथून शिक्षा म्हणून कडेलोटावरून त्याला खाली ढकलून देत असत. हे बघा आपल्या मागे आहे, इकडून दिलं जायचं. शिवनेरी किल्ल्याचा लास्ट टोक आहे या साईडचा.
गोल गोल फिरतोय.
इकडे नाणेघाट, हे जुन्नर, इकडे आहे जुन्नर, समोर आहे लेण्याद्रीचा गणपती. आणि आम्ही आलो ते नाण्याचा व्यापारी मार्ग म्हणून नाणेघाटात. आपल्या मागे आहे जुन्नर सिटी आणि आत्ताच आम्ही कडेलोटकडून पुढे आलेलो आहे. तुम्ही एकदा तरी शिवनेरी किल्ल्याला भेट. असा हा शिवनेरी किल्ला आहे आणि आपण आयुष्यात एकदा तरी शिवनेरी किल्ल्यावरती भेट दिली पाहिजे. तरी शिवनेरी किल्ला आणि जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते आणि जिथे शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला असा रायगड आपण आयुष्यात एकदा तरी येऊन भेट द्यावा असं मला तरी वाटतं, कारण की ज्यांच्यामुळे आज आपण जो मोकळा श्वास घेतोय, मोकळा श्वास, ज्यांच्यामुळे आपल्याला स्वराज्य मिळालं, आपण स्वतंत्र आलो, असे ते छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करून आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवतो. तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय.